नमस्कार मैत्रिणींनो, सध्या बाजारामध्ये छान हिरव्या भाज्या येत आहेत, मटर पण येत आहेत छान. आज मी केले होते हराभरा कबाब आणि त्यासोबत गेली होती केली होती पुदिन्याची चटणी. एका भांड्यामध्ये मी पाणी उकळायला ठेवलं आहे, त्यात थोडंसं मीठ घातलं आहे, थोडीशी साखर घातली आहे. साखरेमुळे ना पालकाचा कलर बदलत नाही, हिरवाच राहतो. आणि त्यात एक वाटी मटर घातले होते, फ्रेश मटर आहे हे. आणि याला एक दोन मिनटं उकळू द्यायचं आहे, जास्त उकळू द्यायचं नाही आहे. दोन मिनटं झाले, लगेच मी चाळणीवरती काढून याला लगेच थंड पाण्यात टाकते. नंतर हा थंड झाला की याला एकदम पिळून कोरडा करायचा आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे. नंतर त्यात चवीनुसार हिरवी मिरची घालायची, आलं लसण घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आणि असं याला त्याला जाडसर भरडून घ्यायचं आहे. नंतर इकडे एका पॅनमध्ये तेल घालून घेतलं होतं, थोडंसं जिरं घातलं आहे, बारीक चिरलेली बीन्स घालून घेतली आहे, बारीक चिरलेला गाजर घातला आहे, बारीक चिरलेला फ्लॉवर घातला आहे आणि याला एकदा व्यवस्थित परतून घेतलं आहे. नंतर यात चवीनुसार मीठ घातलं आहे, भाजलेल्या जिऱ्याची पूड घातली आहे, चाट मसाला घातला आहे आणि अगदी थोडंसं आमचूर पावडर घातली आहे. नंतर तिखट घातलं आहे, मिरची घातली आहे, त्यामुळे तिखट अगदी थोडंसंच घातलं आहे. नंतर त्यात ही पालकची प्युरी घालून म्हणजे पालकचं पेस्ट घालून घेतली आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, याला पाणी सुटू द्यायचं नाही आहे. गॅस थोडा मोठा करून याला असं कोरडं होऊ द्यायचं आहे, पाणी नाही सुटलं पाहिजे याला अजिबात. एकदम व्यवस्थित कोरडं झालं आहे. आता याला थंड करण्यासाठी मी एका साईडला काढून घेते. आता यात थोडेसे पुदिन्याची पानं घालायचे चिरून. दोन मीडियम आकाराचे बटाटे उकडले होते, ते त्याला खिसून घेतलं आहे. बटाटे पण जास्त उकडू द्यायचे नाही आहे, नाहीतर मग त्याला पाणी सुटतं, असे मिळमिळीत होतात, त्यामुळे बटाटे पण खूप जास्त उकडू नाही द्यायचे. त्याचा खीस करून घेतला होता. नंतर पनीर घेतलं होतं अर्धी वाटी, ते पण खिसून घेतलं आहे. भाजलेलं बेसन घेतलं आहे, दोन चमचे बेसन भाजून घेतलं होतं मी, छोटे दोन चमचे. नंतर त्यात अर्धी वाटी म्हणजे साधारण दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घातलं आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून आता याचे छोटे छोटे गोळे घेऊन हातावरती असे चपटे चपटे गोळे करून घ्यायचे. खूप मोठे करायचे नाही आहे, छोटे छोटेच गोळे घ्यायचे. त्याला असं दाबून चपटे चपटे असे गोळे करून घ्यायचे आहेत. असे एकसारख्या आकाराचे मी सगळे गोळे करून घेते इथे. खूप जाड जर केले तर मग ते आतून होत नाही, म्हणून थोडे चपटे चपटेच करायचे आहेत. सर्व गोळे मी असे करून घेतले आहेत. नंतर त्याला काजू घालते. तुम्हाला अख्खा काजू घालायचा असेल त्यावरती तर अख्खा घालू शकता किंवा त्याचे दोन खापा करून दोन खापा पण घालू शकतात. त्याला असं वरतून काजू लावायचं आहे आणि त्याला थोडंसं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे तो काजू पडणार नाही. व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे. मी अख्खेच काजू घातले, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अर्धे पण घालू शकता, खपली काजू. सगळे काजू लावून झाले, कबाब पण सर्व तयार झाले. आजची रेसिपी मी एअर फ्रायर फ्रायरमध्ये दाखवणार आहे. आता एअर फ्रायरमध्ये हे सर्व कबाब मी ठेवून घेते.
आणि आता एअर फ्रायरला मी दोनशे डिग्रीवरती एक सहा मिनटं ठेवणार आहे मी. एका साईडला सहा मिनटं आणि परत याला मी परतून दुसऱ्या साईडला पण सहा मिनटं करून घेतलं होतं. आता हे कबाब झाले की नाही ते कसं चेक करायचं, तर यातनं अशी टूथपिक घालायची आहे. टूथपिकला काही चिटकत नाही आहे, म्हणजे आपले कबाब तयार झाले आहेत. खूप छान क्रिस्पी कबाब झालेले आहेत आणि याला पुदिन्याच्या चटणीसोबत तुम्ही एन्जॉय करा, खूप सुंदर लागतात. हिवाळ्यात ही रेसिपी झालीच पाहिजे, कारण मटार पालक खूप छान येतात. एन्जॉय. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.